देशातल्या सत्तर वर्ष आणि त्यावरच्या ज्येष्ठ नागरिकांना सरसकट सर्वांना आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळानं काल घेतला. या निर्णयाचं राज्यातल्या ज्येष्ठ नागरिकांनी स्वागत केलं आहे. हा निर्णय ज्येष्ठांसाठी एक मोठा दिलासा असल्याची प्रतिक्रिया कोल्हापूरमधले विजय कुंभार यांनी दिली आहे.
आयुष्यमान भारत योजनेमध्ये सत्तर वर्षावरील सर्व वृद्धांना त्याचा लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचे पाच लाख रुपयाचे काहीतरी ते पॅकेज आहे आणि कॅशलेस असे उपचार मिळणार आहेत. खरोखर मला असं वाटतं की सत्तर म्हणजे साठ वर्षानंतर जे जे व्यक्ती असतात त्यांना खरोखर उपचाराची आणि औषधाची गरज असते, कारण काही रोग असतात ते रोग साठ वर्षानंतर जास्त होत असतात आणि अशा काळात त्यांना मदतीचा हात देणं गरजेचं होतं आणि शासनानं हा निर्णय घेतला आहे तो अतिशय योग्य आहे. मी त्यात स्वागत त्याचं स्वागत करतो.
केंद्र सरकारकडून जी योजना आयुष्यमान भारत होती ती साठ वर्षाची असून आता ती सत्तर वर्षाची एक्सटेन्शन केलेली आहे. या योजनेचा सर्वसामान्य वयोवृद्ध लोकांना खूप असा फायदा होणार आहे. त्यामध्ये कॅशलेस योजना असल्यामुळे यामध्ये सर्वसामान्य लोकांना जे अडचणी यायच्या, पैशाचा जो अपव्यय यायचा, त्यासाठी जी योजना दहा वर्ष पुढे तिने एक्सटेन्शन केली त्याबद्दल सर्वांनाच त्याचा खूप लाभ होणार आहे.